मंडळी नमस्कार, शुभ प्रभात. मी आणि वैष्णव आता वाड्याकडे जातो भात कापू. आणि आजचा जो भात कापूचा ना तर आमचा सगळा पाण्यातला, त्याच्यामुळे वैष्णवची आणि वेदूची गरज आहे. वेदू काय कंटाळलो मुद्दा म्हणून उठत नाही. तर वैष्णव आम्ही घेऊन गेला, कारण चिखलात ना भात काढूचा सगळा बाहेर. तर बघूया ते जाऊन काय हालत आधी. आणि रात्री पाऊस पण पडलो, त्याच्यामुळे जरा वेळेस कंटाळा येईल, सगळीकडे ओला झाला चिकचिकीत. रात्री तीन वाजता काहीतरी पाऊस पडलो. काय केलं नाही बघा पाठीमागे, दाखवतो तुमका व्हिडिओत. म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कसं होत काय होत तो बघूया आपण, कारण घाई असतली, मध्येच पाऊस येलो तर सगळा मोबाईल बाजूक ठेवतो लागता. तर जाऊया ना वैष्णव, वैष्णवान पाण्याचं कॅन घेतले ना. चला जाऊया वाड्याकडे, आधी भात कापूया, नंतर वेळ भेटलो तर मध्ये मध्ये व्हिडिओ करूया. या काय केल्यानंतर रानाचा बघा पावसान, त्यामध्ये पाऊस किती पडलो होतो बघा, सगळा झोपवले. भात पण आमचा असाच झोपवला नसताना कंटाळलो चला. या सगळा रान लागता आता रस्त्यावर म्हणून काय नाही, पण मच्छा पाय वाटेने गेलास ना तर पूर्ण अंगाक लागता या सगळा वला वला. बरा झाला मी ह्यांना लावून नाही, हे बघ, नाहीतर आहे ना आमची पाय वाट सगळे आम्ही भिजा नेला असता. तर सगळं रान झोपल्यामुळे ना काय दिसत नाही पाय वाट पण बघ आहे ना बाहेर पडता. टॅपलर गन खरं लक्षात नाही तुका विचारू खाया ते.
ट्रॅक्टर
हम्म
ह्यो काय डॉन गंगाराम शेठ
कोण येता काय रे, या चिखल झालं रे. ह्या बाई पण पाणी पाणी झाला. रात्री लय पाऊस लागलो मग.
तू कशा घालास?
कवळावर काढूचे आहेत ना कवळ्यो कोणती हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत.
पाळण्यात घाला, पाळण्यात घाला.
खयची रे घेऊ मी? चिकटपट्टी कोणी लावून ठेवला ना,
गंगाराम
हीच बरी दिसता चिकटपट्टी लावलेली कोयती.
या ते कलर धार लावून आणल्या ना.
<laughs> बाकी माझ्या छे
हा?
<laughs> बघलं वैष्णव कसा कसा जायचा आता मग कोयती चॉईस करून
ही कोणाची आहे?
मी इथेच घेणार होतोय. ते आहे ते
ही पण बरोबर नाही.
नाही कोयते बरोबरच नाही, ते आपल्या त्याचे सवय झाली आहेत ना, ते सरळ कोयतेचे.
हम्म.
तकडची पुढची बघ.
माझी काय होती म्हणून. चल, ही बरी.
चल कवळे ठेवणार का या? हाय पण पाणी आहे सगळं या. भात वला काय रे?
मला म्हणजे
पिक्या नाही दिसत तसा. भात पिकला ह्या पात वली या.
हात पिकला असं बोलला मग पानबीन कोणा बाया वगैरे टाक वरती मेरे टाक वर टाक.
पावसान पाडल्या ना सगळा.
पाऊस लागलो की त्याचा विचार कर.
चप्पल काढूचा लागताला, पाय खाज येत रे आता चप्पल काढला. वाटर ठेवू नको रे, ठेव.
थांब जरा.
जा कोयते जातो बघ कोणी लो.
होती आज बरोबर नाही लावली रे. नित्या वैतू आण दोन.
वैष्णव आज तुका धडूक रावता लागताला.
दाखव त्याका सांगितलं घराकडे जेवू जाऊ.
ही कोयती माझी कशा घेतलं तू?
ए चल ये.
ही पप्प्या तुझी ही बघ,
नाही नाही
ही तुझ्या हातात होती काल.
तो पता
जर आता ती आता माका ती सुकत घाला एका.
धर.
मी सुकत घालतोय.
तिनं माका नाही जमत, हे घे धर.
हीच होई तुका.
नाही घे घे आता चल.
तसं लय प्रोफेशनल असतो ना.
ही आपली आहे ना, आणू नाही कोयती चिकटपट्टी लावलेली.
कोणी कोणी ही काय
हे बघ.
असा हा ही ही तू घेत
मी खंय कापू खंय?
मग धर.
मी नेऊन टाकतले वाय जरा अर्ध होऊन दे.
मग त्याका बोलायला होता चप्पल घालून नको, या तोडल्या ना वाटता चप्पल.
कालच तोडलं ना आता.
हम्म रुपताला पुढे पुढे जसं जातो तसं पाय बघ, पाय बघ किती जातो तो बघ.
पावलाच चल मग
पुढे पुढे जसं जातलं तसं पाय जातलो मध्ये.
करून बघ माझ्या नाही तर पप्प्याच्या.
काय
एकदा चेक करून जा जमीन कशी आहे ती, पाय किती रुपता तो. <laughs> हळू या, हळू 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 दणकावू नको.
त्याच्यातून पेंडू घेऊन काय चालतं पप्प्या?
माका कंटाळा लागलो, मी कधी केलेला नाही ना असला.
कालचं एडिट कालचं एडिट मारलं.
खय नाही केलं आता.
माझ्या मोबाईलला एम बी भरपूर आहे.
चौदा जी बी आहे.
घे रुपजय,
आला.
तू खाली कापूक बोलवत, कापूक बोलवता खाली.
हा घालशी सुकत
हा डुकरान मळलेला.
घालशी घाल.
हा ठीक आहे, ती घालता ना
काय घालीत रे?
सुकत
कशी घाली? नको ता
हातात.
घाल बाहेर घाल त्या.
आज माझा भात कापूचा पहिलाच दिवस ना, म्हणून हात दुखायला लागलो माझं. कापलेले नाही आले, फक्त झोडू घेत होते.
आणि दोन दिवस ये. आम्ही चाललो.
कधी कधी आता
मग परवा.
मग तवसं का सपवताला.
होय.
पावसामुळे सगळीकडेच पाणी झाला, खय सुकत घालायचा भात, एक तर पाणीच पाणी. काय
मी काय पण सुट्टी नाही.
हा या काय काय म्हणतं?
सुक्या जा असता असा सटसटीत अशा वाट वाट पसरला झाला.
हा त्या सगळाच वाला झोडताना पण नाकी नऊ येतील या, हाडा बाहेर येतील या.
तेव्हापासून तो दोन घातलं कोण दोन.
खय घरा का एक कोपरो कापूचा होता चिखलातलो.
घरा तो कापणार नंतर बाहेर पडायचा. हा चल बिल काय नाही, गोलचो घाल आणि सरलो लाव आणि झोप मस्त.
येता.
मी ना मी या नेऊन टाकतो त्याकडे.
डुकर एक रुपलो पण नाही कसो त्याच्यात. यंदा मग लयच वाट लावला ना डुकरान.
त्याच्याकडे काय कापूसच काय नाही हा.
ह्या डुकरांनी काय केलं ते बघा, सगळी वाट लावून टाकला नाही लोळान लोळान. दोन कोपरे आमचे कापून झालेत, पण नुसतो वैताग गेलो. तो पण कोपऱ्याची वाट लावली नाही, ह्या पण कोपऱ्याची वाट लावली नाही. ता बघा काय केलं नाही, हाकडे तर बघूच नको. हे कसे चलत गेलेत बघा उतरणं, हे बघा कसो पाट काढले नाही या. दोघ जण कापतात, दोघ जण नेतात, दोघ जण पेंडी सॉरी भात सुकत घालतात. वैताग गेलो.
आई
काय
जेवणार आता दुपारी.
बरोबर पाटील का आला नको, थांब पाटील बसलो गप.
वैष्णव पाठ गेलो. वैष्णव तुका हाक मारलाय. खयचो मोठो होय तर आता
हो पुरो होचो विषय नाही, अर्धो तर अर्धो उडूया. चल जास्त घेऊ नको, अर्धो तासच काम करायचं. आले किती पन्नास.
माझ्या आता कोणतीच चलत नाही. आजचो पहिलो दिवस हा वन व्हायचो. एक बावळो दुखाक लागलो.
चल बाय जरा थोडंसं का प्यायला नको.
आता आम्ही तिसरं कोपरो कापू गेलो आणि या तिसऱ्या कोपऱ्यात पण बघा कशी लोहान लोहान या भाताची वाट लावल्याने आणि असा भात कापून लय वैताग येतो, कंटाळा येतो. ह्या साईडीक पण डुकर हा काय चालवल्यान काय या? लोहान गेलो हा. नुकसान नुकसान. हॉलिजन बंद केल्यान, <laughs> लगेच हॉलिजन बंद केल्यान. हा आज बरा वाटला रे. हो लगेच इलो हॉलिजन. हे डुकरांच्या पायांचे ना ठसे बघा किती मोठी आहेत, पावलट. हे बघा कसे चरत गेले आहेत ते. वाट लावलं नाही मेल्याने.
भाई तुझ्याकडे बॉटल दिली का?
ठीक आहे माझ्या
लवकरच गोटावर सुरुवात करूया.
लवकर म्हणजे कल
लवकर म्हणजे आता वाजलो एक.
एक वाजलो जेवल्यावर.
कल एक वाजता सुरुवात केलेला.
हो आमचे दोन अडीच को- दोन कोपरे झालेले नाही हो, तीन तीन कोपरे बांधून झाले.
तीन झाले होते.
कोपऱ्यात नसत ना, काल नव्हता.
गेल्या वर्षी खल मग तुम्ही एवढा पाण्यातला कापून झाला काय मग नाही इलाज तरी चाला. मग बरं.
मग मुंबईत असो आम्ही.
हा नाही राहा तुम्ही आमच्याकडे.
<laughs>
नाही
उद्या हो होय
आता गुरुवारी गु- गुरुवारी
उठा.
खरं टेन्शन
तुमचं
नाही, उद्या उद्या हो होय ते खालचे तीन
पाण्यातलाच असता.
हं? नाही पण गुरुवारी काय काम नाही हा.
ते दोन्ही ते
गुरुवारी भाऊ बीज.
हो गोय म्हणा नको, सगळा ह्याच्यावर अवलंबून आहे.
आज आज मी एवढं होते चिनवले होते असे ऐसे खालचे
खायचे हो ते
हो सगळी एक सगळी
सगळी जरा चिनवले होणार होत्या.
ते असं चिखल असलं तर करतलं.
एकटे असतात. नाही नाही
अरे आज आम्ही एवढं होतो, आता काय केलं?
तो बघ कसं ढग बघ जमा होतात.
फिरते दिसतात काय सांग मोबाईल मधलं तुझे फिरते दिसत.
हम्म कोण फिरते दिसतील तर. हे थांबले आता एका जागेवर एकटे होत.
विचार
ह्याच मंडळीला आमचा
मग बघ मी आवाजावर ओळखतं, खयचो आवाज इलो कोण येतलो तो.
कोण कोण आहे तुमचे नै नैतिक किलो आहे काय?
<laughs>
बापगोईल
बापगो इलो तो. बंदुकीचा आवाज इलो म्हणून ओळखलंय, बापगोच असतलो.
हा या बघ बाई,
या योगाच्या आधी जेवूया तरी.
वा हे वैष्णव नाय, वैष्णव नाय कशा?
बाई हे बघ
नको नको ठेवा.
मी बंदुकीचा आवाज ऐकला तेव्हाच म्हटलं यांच्यासोबत बापगो असतलो.
तुम्ही केलास काय?
आम्ही आणकच नाही.
हा, बस.
मग काय आणला दाखव.
हा घ्या.
फटाके फोडी दिलो आम्ही.
फटाके फल वास भारी इलो रे.
आता बाय बसा.
ह्या काय अरे कोण आहे ना बियाचा
पाणी ता ह्यात तुका ताव तर तापी थंड ह्याच्यात.
थंड खाया कसा काढायचा?
हकन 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 बट ह्या.
घोरपडी असतात ना.
हम्म चाललास काय पण आता भात जोडू कोण लागताला
त्याला गाडीचा चाकाचा काय करायचं आता?
काय? टेम्प्यात भरून घेऊन जाऊया काय
कशी गाडी?
काय झाला?
कोणाकडना? हम्म.
काय झाला?
जाम झाले कशी ते.
कोणची गाडी?
डाळीची कितली दाजी अंगडी असतले.
कोण लावू?
आता फोनच नाही तिथं.
डाळीची कितली काय?
वैतागू नको कसं आहे आमका पण नको झालं.
आणि एक उद्याचो दिवस फक्त.
डुकरांनी ढोरांनी काय केले नाही तर बघ.
ते बघ गेले खाली ते बघते आता.
पत्रावळी दी.
बघून काय करणार.
माका ह्याच्यात ना मग ती नवीन पत्रावळी.
सगळं वासच त्यांचो येता डुकरांचो त्या भाता.
मी तिला आंघोळ केला असा गेलो नाही.
राहुला
कोण?
त्या सोऱ्याक माहित नाही मग.
आणि वास घाल.
हे घे.
हम्म.
हे आहे किती आणि काय जेवतला?
होय
आता भूक लागली असतात.
भूक लागली तर अरे मी आता हातपाय धुवूक गेली आधी.
ह्या घे, ह्याच्यात वाढ त्या का. तू काय देऊ पाय ना हे तुका घे.
माका देऊया.
पेजीचं पाणी आणि काय होतं नाही.
म्हटलं पाना कधी कापतलं मग वेदूक सांगले, म्हटलं जावा धावत धावत जावा, म्हटलं पत्रावळी तरी घेऊन यावं जावा
तर काय बरोबर.
काय तू म्हणजे घरात नाही होतो
दुकानावरचो.
मी काढते ना.
हा
घरात
घरात पातळी आणलेली हो. कोणाक नाही
परवा दिवशी बंडल आणलंय मी.
कोणाक माहिती नाही हो.
कोणाक माहिती हे भाऊन आपला हातून घातलं आणि भाऊ
आणि जावता होता तुम्ही तुम्ही सांगता जेवण एवढे जेवण हाणू एवढे जेवण
बस झाले. मग त्याची चटणी चटणी दे.
तू खायच नाही
हाणतो
अरे पण
ना.
काय
जेवण तयार नको तो हानीत काय तो घराकडे वैतागलो, तुम्ही हकडे वैतागता.
अहो, आम्ही नाही वैतागलो.
आम्ही वैतागलो ना. आमचा म्हणणं का फक्त डाळ खाया, डाळ आणि भात बस झालो.
बस. <laughs> चला चला जेवणाची वेळ झाली.
आम्ही भाजी काहीच नाही
पापड बाजूक सवड नाही हा.
पापड
पुढे घालायचं ती घालायची.
मिरची कोण
दे माका दे. हे डाळ दे.
कसं डाळी डाळी.
दिलेलेच ना.
डाळीतले देऊ काय?
डाळीतले नको, डाळीतलं कोण खाय सपलाला आता. दे दे.
माळवाचो वास कसो आता
कालचो तो.
हाय दे डाळ.
आता पुढे तुम्ही हो हो ऐकलं
टाकी त्याला
या टिका या टिका देव
हाय दे ताक दे आधी तू. हाय
त्या काय विचारतंय म्हणजे गलास भरून दिला असतं त्याका. उपास उपास आहे ना.
या टिका देव.
तुम्ही जा तुम्ही चालू करा तो भात.
हा
हां खाऊ.
त्याच्यात एकदम घालून द्या त्यांका डाळ.
अरे सुकटा दिल्यालं.
भाजी घाल भाजी.
सुट्टा नाही मिरची ती.
डाळ बीळ सगळं एकदाच घालून द्या त्याच्यावर.
मिरच्या त्यो
मिरची नको देऊ.
तू हय बस तिकडे लांबकडे गेलं
हय हय
कसला या
हय येतो.
चिकन आहो
नाही मध्ये चिखल आहे ना.
होते दोन पिशवी होते एके बाटली.
एक उपास.
काय केल्या ना ती घालतोय हो थंय गाव.
डाळ डाळ टाकून आणायची नाही.
काय सांगते तुमका चला किती.
हम्म भारी बनवल्या ना.
चला रे चला
अरे पण ढग नाही तिकडे कसा वाजता?
चला, मी तुमचा इलय तेव्हा सांगला ह्यो पाऊस आमचा.
पेंडे बांधले आता करणार काय?
असं ना, आता भिजला आता भिजला.
हे चल.
हा काय नाही रवान दे, गप आरामातच हो काय.
काय रे?
अगे गडगडता झोडू नको बोलले.
भिया नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
भिया नको नय, झोडू नको, गडगडता म्हणतात, पाऊस येतलो फक्त.
तर
आता उन्हीला परत. हम्म
हे हे कवळे होते, हे कवळे होत काय असे मोठे मोठे कवळे
अरे काय नाही बाबा, लागतंय झोडून टाकता एवढा काय पाऊस त्यासाठी का तो. हम्म हा करता येईल. आवाज कसला येता विमानाचो. ह्यो काय तुमचो वेळ आहे येऊचो काय रे? गेलास किती आता? बारा वाजता आणि आताच किती वाजता? आता चार वाजता. चला पटपट झोडूक सुरुवात करा. गेलो टेंगे ते नाही गेले असते रे.
भेटली नाही कशी मला.
काय आणलं कितलेत ना चहा पप्पांका द्या ते पिशवीत काय दाखव.
काय नाही, त्यात घेऊ नको तो.
ए टेंगे काय
ती एक बॉटल
ठीक आहे.
रेवत मगाशी मगाशी ना.
ती झाली सपवला. होय मी पिणार आता एकट्यान.
हम्म.
ना.
चला पाऊस येलो, वैष्णव पाऊस घेऊन गेलो आणि मस्त झोडत होता. अरे अरे
मी सांगत होतो त्यांना गोपाळून ठेवायला सांग उद्या सकाळी
काय करणार आता?
मी शैलेश साथ सांगतो म्हटलं
अरे काय गुटात रे तू? दुसरा गोंडपाट नाही ह्याच्या बरोबर यार गुटाळत तू.
काहीतरी करू काय होतं त्याच्यात.
ना एका वाटेचं ठेवला.
सगळा भेटला काय कशा खय टाकताला गोणते तुमच्याकडे गोनपाटा नाही काय नाही. <laughs> गोनपाटा असे ठीक होता बाबा, एका जागेत ठेवून वरती ढापून घेऊ.
गेलो
नाही आता गावाला तर झोडूनच टाकायचा आणि तो वला भात घेऊन जायचा कपाळावर ना, जिन्यावर नेऊन सुकवायचा. किती रवलेला बांधायचा आहे?
तिकडच्या कोपऱ्यात.
गोनपाट्या नाही तर तुम्ही ह्या भरताला एका जागेवर ढीक करताला काय बाई?
त्याका मॉप दिसला, त्याका मॉप दिसला त्याका.
ए तुम्ही किती गोटे वाचूक ला बघा, जाऊचे ते जातले.
आता कसा घातलेला तू? आता खाला, आता खालचा वर घे.
वैष्णव वर तुझ्याकडे.
पाणी पाणी कर दिया सब.
गेला.
हो सांगत होतो दादा कशा जाऊया म्हणता, उद्या जोडूया.
ए पाटू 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 पाटू
चपाटी पाटी पाटी. हम्म
भातीला ताव भातीला.
झाड हलू नको आता, त्या पण काढलेला.
सगळा भात गेला त्याच्या.
वा परत आता आम्ही जोडूक सुरुवात केला. <laughs> पाऊस इलो परत आता बॅटिंग चालू झाली आहे. बॉलिंग कोणाची या? पीच थोडा वला झाला. आमच्याकडे कागद पण यंदा कमी आहेत, सगळे खाया घातला. बहुतेक आता आमचा झोडून होईत इला, चार पेंडी रवली आहेत.
या आधी असा असा या
गोंत भरूया काय गे?
नको
अरे सुका दे उद्या सुका व्हायचा.
त्या पाठी लागलेला तरी परत सुरुवात करा.
सगळं आधीच वाला आणि परत पाऊस पडलो त्याच्यात.
परत परत गाजाक लागला पटपट जोड.
ए भरा दे तू वायदा जोड.
<laughs> माझा माणूस आणलेलो आता जोडू.
फरसान कोणा का फरसान?
त्याका नाही.
हे जरा गप सोडून दे, कुठे लक्ष फसवणार आहेत.
हा चालत
अरे नको, भिजला ना पप्या.
सकाळी मग बारदाना
भिजला, मागसून आणला होता भिजलेला.
ते सकाळी इला का बारदाना काढली.
बारदाना ह्या करूया आणि मग ओळखूया
व्यवस्थित गुटाळू काय मग आता.
परत हाणूचा
व्यवस्थित गुटाळून सकाळी उघडून टाकू काय.
गेल्या वर्षी रुपयाचे घे
गेल्या वर्षी पण भिजलेला ना.
काय
ता ता नाही अरे गोटो बसलेलो बघ माझ्या आणि डाग इल्लो
कोणत्या कोण समाजलो
काय का.
हा आज कापलंच त्याच वाफ्यात,
कधी आता काय भुतू गेलो की काय?
होय.
मी
अगे गेल्या वर्षी
हा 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 अजून पुन्हा
हय काहीतरी.
या त्याच वाफ्यात आज कापलंच त्या.
हो त्याच वाप्यात माका रुपाच्या सांगी आता तो डाग जाणार ना अशी होऊन नाही पोरा, तो डाग आता जाणार नाही.
ए
हो मेल्या लुकता ते पोरांचा होय ते डाग डाग बीग दिसले का वाईट रे.
नको.
यावा कशा टाइमपास करता?
तेव्हा तेवढा झाला असता ना.
सांगतो थांब. हात मार तुझ्या, हात मार जाऊन. जो तो दुसऱ्या का सांगतात. चला चल चल, उठावून झाला सगळा.
भिजला तर चिपकला.
<laughs> जा आता, एवढं थांबलंच ना, लगेच घे चल भांडी. चला मंडळी, आज खूप धमाक झाला आणि असं होतो आजचा व्हिडिओ. बघितला शेवटला म्हणता म्हणता लवकर पाऊस येलो तीन वाजता. तर ताज आम्ही झोडूचा ठेवताव ना, तर उद्या आमका लय भारी पडणार असता. पावसानं परत मेहरबानी केल्या की थोडं पडलो आणि लगेच गेलो. चला तर मंडळी, आज लक्ष्मीपूजन आहे, तर संध्याकाळी तुळशीकडे पण ते म्हणजे लावू देवाकडे आणि इथे व्हिडिओ स्टॉप करूया आजचं. चला टाटा, बाय बाय.